तर नमस्कार शेतकरी, आज आहे पंचवीस सप्टेंबर. आपण आज जालना मार्केटला, तर कोथिंबीर बघू शकता आजची काय भाव आहे. तर या व्हिडिओमध्ये भाव आपल्याला माहिती होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही बघू शकता सध्याला कोथिंबीर जाऊ के वाढायला सुरुवात झाली आहे जालना मार्केटला, म्हणजे सगळीकडेच वागायला वाढायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुपर कोथिंबीर आहे. फक्त तीनशे रुपये कॅट विकायला लागलाच, म्हणजे कॅट तीनशे रुपयाला कॅट, एक कॅट भेटतो बारा ते तेरा किलो समजा, तीनशे रुपये कॅट म्हणजे तीस रुपये किलो कोथिंबीर पडायला लागली आज. कोथिंबीर एकदम एक पंधरा दिवसामध्ये कोथिंबीर डायरेक्ट रिवर्स आली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आता वातावरण आज पावसाचं झालेलं आहे. तीनशे रुपये कॅरेट,
पाच काढले चलो, तीन सौ तीन सौ तीन सौ.
एकदम क्वालिटी वाज आहे. तीनशे रुपये कॅरेट.
तीनशे रुपये.
सेट काय कॅरेट आलंय? अ काय कॅरेट काय कॅरेट आलं? फक्त तीनशे रुपये कॅरेट. किती किलो, किती वेळ आहे एकात? तीस, दहा रुपये गड्डी फक्त. एक नंबर कोथिंबीर दहा रुपये गड्डी, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट भेळा आहे, पावसाचा भेळा दहा रुपये डायरेक्ट. सुपर क्वालिटी दहाला दहाला भेळा. तर कोथिंबीर तुम्ही बघू शकता, फक्त पंधरा दिवसामध्ये जी कोथिंबीर शंभरचे दोनशे रुपये किलो विकत होती ती डायरेक्ट दहा रुपये म्हणजे आपले तीस ते चाळीस रुपये किलो येऊन टेकली सध्याला कोथिंबीर. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, ज्याची कोथिंबीर म्हणजे प्लॉट आलेला असेल तर जास्त आशा नका करू, कारण की जे पाणी प म्हणजे कवळी जर असेल तरी काढून घ्या, कारण की समोर भाव पडणार आहे. तुम्ही जर कवळी असेल जास्त जर आशा ठेवत असेल जास्त वाढेल किंवा वजन देईन, तर तुम्ही बघू शकता सध्याला अशी परिस्थिती झालेली आहे. आज कोथिंबीरचे भाव रिवर्स होण्याची शक्यता आहे. आज तर कोथिंबीरचे जे भाव आहे सध्याला रिवर्स होण्याची शक्यता आहे, कारण की सध्याला खूप माल टॉक झालेला आहे पाठीमागं. सध्याला जर खूप जास्त पाऊस झाला तर कोथिंबीर सडू शकते व परत नंतर भाव वाढू शकते. पण सध्याच्या घडीला तुम्हाला सांगतो मित्रांनो, सध्याला कोथिंबीर आणखीन आवक खूप वाढणार आहे कोथिंबीरची. इथं पंधरा दिवस खूप आवक वाढणार आहे. त्यानंतर भाज्या कोथिंबीर आपले सगळ्याचे आज मार्केटमध्ये जास्त आवक झालेली आहे. मेथीची पण यायला सुरुवात झाली, पालक शेपू. दहाला भेळा, दहाला भेळा. काय भेळा, काय भेळा सेट? दहाला भेळा. चला कोथिंबीरचं कोथिंबीर परत मंदी यायला सुरुवात झाली सध्याला. दहा रुपये म्हणजे पावशेर भेळा आहे डायरेक्ट दहा रुपये. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असंच व्हिडिओ पाहण्यासाठी भाजीपाला विषयी रोजचे अपडेट भाव तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.